बैरे ओ बैरो ओ बैरो बच्चो. झक मार के, गलती से गलती की, तेरे पीछे पीछे आया मैं तो झक मार के. नाही, आलीच मी एका मिनिटात. मी झाडू लगा की मी झाडू नाही आणि लवकर पकडून लवकर चालीस या तोपर्यंत.
टीव्ही बंद करा मी ते.
येस. कोणाला आवाज दे रे बा. हो हाय हो, सरक रे तिकडे जरासा. अबे मला जागा दे बसले. अरे बापू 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 बापू. लव बॉय काय म्हणता हो? काय तुम्ही कुठून बोलता? मी पाटील साहेब, मी बोलत आहे अकोल्यातून. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलता?
परमार. हाय ताई, नमस्कार. हा नमस्कार. हा सिद्धू भाऊ, बोला, काय म्हणता हो? झालं की नाही जेवण वगैरे? हाय हाय सचिन, हाय सचिन. बोला, कशा मजेत आहात ना? सांगा, कमेंट कर जा, पटापट कमेंट करत राहा आणि पटापट लाईव्हमध्ये येत राहा सगळ्यांनी. पटापट लवकर लवकर लाईव्हमध्ये या. जेवण झालं काय ताई? हो, जेवण झालं माझं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? माझं जेवण झालं ताई. हो का? माझं पण झालं आत्ताच. थोडा वेळ पहिले जेवण केलं ना, आली तुमच्या बरोबर बोलायला. म्हटलं चला बा, म्हटलं सिद्धू भाऊ संग बोला, म्हटलं थोड्याशा गप्पा गोष्टी करा. काय बुवा, कुठे गेलते, काय म्हणते तुमच्या इकडे ऊन गिन, सांगा बा मले. So cute baby. No baby नाही, लेडी. बेबी बेबी तर लय उलची असते. एक तर मग लय म्हातारी असतात बेबी बेबी. पहिल्या जुन्या बायाचे नाव बेबी राहायजात, माहिती आहे का? आता लाडानं बायाले म्हणतात बेबी. पहिले जुन्या जाण्या म्हणजे आत्या असल्या, मावशी असली, काकी असली, त्याचं नाव आहे बेबी काकी, बेबी बेबी मामी, बेबी आत्या, बेबी मावशी असं राहायचं. आता तर लाडानं बेबी न बाबू झाले. हेलो, बोलो मिलिंद भाई, बोलो, कैसे काय है? हेलो हेलो, सांगा. तिकडे काय चालू आहे? फोन पाहिणं चालू आहे, फोन पाहिणं. मी इकडे बसतो. ए लेकरं अजून खेळूनच राहिले का रे बाहेर? ते टीव्हीला कोण पाहू राहिलं? बंद करते एवढी T V. Are you looking so hi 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 Tanaji Pawar, बोला, कुठून आले ताई? बोला. आम्ही नाही बोलत, तुम्ही बोला पहिले. आता तुम्ही बोला. मी लय बोलत असतो, लय म्हणजे लय म्हणजे लय मोठी बोलत असतो मी, भाराभर. एखादं मला बोलायला लागली की मी थांबतच नसतो, तुम्हाला माहीत आहे. बडबड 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 सुरूच असते माझी. पण तुम्ही सांगा, तुम्ही बोला आता पहिले. एखाद्या दिवशी तुम्ही पण जास्त बोलून पाहिजे जा माझ्यासारखं. चला, कुठून आले सगळेजण? पटापट लाईक करा, खटकन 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 पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबातही विसरू नका. बेल आयकन प्रेस पण करा सर्वांनीच लवकर लवकर.
उसाचा रस प्यायली ये म्हणलं माय. सचिन, अ सचिन, एकलं सचिन कोण होय रे? सचिन उसाचा रस पियायली ये म्हणलं माय. तो आवाज कसा काढा होता, वा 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 आवाज. हाय, फेसबुक I D आहे का? हो आहे. फेसबुक आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, मोज आहे. हम्म. तुम्ही सांगा. शशिकांत जोशी बोला. शशिकांत साहेब कुठून आले लाईव्ह मध्ये सांगा लवकर, पटापट कमेंट करा. पण आपापल्या गावाचे नाव सांगा. रिअल रिअल मध्ये तुमचा फोटो नाही टाकला बुवा तुम्ही ना, काऊन हो तुमचा फोटो काऊन नाही टाकला तुम्ही डीपी वरती? कायचा फोटो टाकलाय, कायचं फुल आहे का काय होय माय, मला तर काही समजून नाही राहिलं. फेसबुक I D काय नाव नाही, मलाच नाव नाही, मला नाव माहित आहे का तुम्हाला? नमस्कार ताई, नमस्कार नागेश भाऊ, बोला काय म्हणता, कशा मजेत आहात की नाही सांगा. हां, बासुंदी आहे का? बासुंदी आहे, बासमती तांदूळ आहे, सगळंच आहे. काय काय पाहिजे तुम्हाला सांगा लवकर, पटकन पैसे पाठवून द्या आणि सगळं घेऊन जा. अ काय अ शशिकांत सांगा, अ काय अच्या पुढे पण बोला. चला चला पटापट सगळ्यांनी जे जे नवीन आले त्यांनी पटापट चॅनलवरती जा, माझे व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकन प्रेस करा जेणेकरून रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान मी डेली लाईव्हमध्ये येणार, तर तुमच्याबरोबर गप्पा गोष्टी करू शकते. काय म्हणता, विदर्भाची आहे का? हो मी विदर्भाची हाव. तुम्ही कुठची आम्हाला सांगा बरं, सांगता का हो बुवा मले? मी माय मी पुढची वरे नेऊन ठेवली आणि आता माय लय जीवात आलं वरे जाऊन. सूरज चौहान, सूरज चौहान, झापूक झुपूक झापूक झुपूक, हो माय झापूक झुपूक माय लाईवले. संजू भाऊ झापूक झुपूक आपल्या लाईवले. मला काय इन्स्टा फेसबुक नाही लागत, मला गुलाबजाम बासुंदी बर्फी वडापाव पाहिजे. भजे भजे राहिले हो. हो संजू भाऊ आपले भजे राहिले ना मागं, भजे तर फेवरेट आहे ना आपले. हा कैसे हो सचिन भाऊ? मैं मस्त हूँ, तुम सांगो तुम कैसे हो? हम्म सांगो भैया तुम कैसे हो? मैं तो मस्त हूँ, I am fine, एकदम मस्त पैकी बिंदास कोडसारखे. बोला का चला कोणी काही म्हणा, नो टेन्शन.
भजे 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 टाकले की काय?
काय
भजे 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 भजे.
का
हा एखादं म्हणा भजे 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 भजे.
बोलली
विसरलो की मग मी ना आठवण दिली का नाही? हा मला माहित आहे.
चार्जिंग लावा लागत का मग? का बरं तुमच्या आता लोक शंभर देते, चार्जिंग लावा लागतं.
काय राजू खायच्या वस्तू विसरता? कमाल आहे तुमची तर. हा मला तर कोंबे मारले कोणा तरी नाही विसरत मी. पण मग नवरे नवरे कोंबे जरी मारले ना फटाफट तरी नाही विसरत मी खायच्या वस्तू.
हो, ते काम करून
काय म्हणताय? मैं भी मैं भी बढ़िया हूँ, मैं भी बढ़िया हूँ. एकच नंबर, एकदम मस्त पैकी मस्त पैकी. कैसे वो वो काय म्हणत असत, काय काही लोकांना बोललं चाललं तरी काही वाटत नाही. वैसी मैं मस्त हूँ. मेरा नवरा मैं बोलता ही रहता है आणि मैं मस्तच रहती हूँ. तिकडे तिकून ऐकायचं इकून काढून फेकायचं, इकून ऐकायचं इकून काढून फेकायचं. वैसी वाली मस्त हूँ. का काऊन मारलं डिलीट सचिन दादा? कमेंट काऊन डिलीट मारले काय म्हणतात सूरज? आई मरी माता मडावी बा मडावी बारामती सूरज बोलतो गुलीगत बारामती बारामतीवरून बुकीत टेंबूळ झापूक झुपूक झापूक झुपूक. बघा ताई माझी भाची लिहत आहे, मला लिहायला येत नाही ताई. हो का? तुमची भाची लिहून राहिली? हा हो का? बरं सांगा बरं सूरज भाऊ, मग मला नाव काय आहे त्याच गोष्टीवर. तो फिर क्या करूँ मैं, तुम बढ़िया हो तो. अरे भैया तुम भी बढ़िया रहो फिर. मैं बढ़िया हो तो तुम क्यों नहीं रह सकते भैया बढ़िया? तुम भी रहा करो बढ़िया. ऐसे थोड़ी ना होता है भैया. हम्म काही को सांगते हो राजो, फटाफट कमेंट डिलीट मारते भी हो कोण वाचेचे पहिले. ऐसे कैसे हो भैया तुम? हम्म ऐसे मत किया करो भैया. कमेंट करते हो लाग जागे से डिलीट मी मार डालते हो यार. ऐसे कैसे हो भैया? क्यों भेते हो तुम इतना? इतना भेते हो तो कमेंट काय को लिखते हो? अगर लिखते हो तो कमेंट काय को डिलीट मारते हो? सांगा बरं. हम्म, फ्लॉप झाला दिल्लीचा मोठा झाला. नाही हो, झापूक झुपूक फ्लॉप झाला. हो पिक्चर लागला ना, है ना पण तो गुलीगतचा याचा सूरज चव्हाणचा पिक्चर लागला ना झापूक झुपूक.
हम्म?
आपल्या इकडे नाही आला ना रे? हा
आला वाटते.
आमच्या अकोल्यात नाही आला वाटतं है ना प्रयत्न पप्पा? आपल्या अकोल्यात नाही आला, आमच्या इकडे नाही आला हो अजून पिक्चर तो, म्हणून आम्हाला माहित नाही. नाही हो फ्लॉप नाही व्हायला पाहिजे. एवढ्या कमी झिरो बजेटमधून पोटो वर यायला लागलं, फ्लॉप नाही व्हायला पाहिजे, अजून चांगलं वर जायला पाहिजे चांगला.
काय राजू सचिन भैया हम्म मारती कमेंट डिलीट. माझी काय सासूरवाडी आहे अकोला. हो का, तुमची सासूरवाडी अकोला आहे का हो? कोणता एरिया होय हो अकोला? कोणता आता दोन चार अकोले आहेत बरं. एक आलो एक अकोला नाही शशिकांत भाऊ, एक अकोला नाही, भयंकर अकोला आहे, दोन तीन आहेत. आला आहे हो का? नाही अकोल्यात नाही आला ना हो, अकोल्यात आलाच नाही पिक्चर. आला थंडीचा मया सर्वांनी पहा. धन्यवाद. लागला हो वसंत टाकीला. हो का? अरे यार वसंत टाकीला लागला, तुम्ही तर अकोल्यातले आहो हो. हा सुरचन काही पण राजो फेक्या मारून राहिले तेव्हाचे. आज किती दिवसांनी आलीस तू? माझ्या संग बोलू नको, मी बोलत नाही तुझ्या संग. हा कमेंट करून सांगितले बरं. हा फोटो कोणाचा आहे हो डीपीवरचा? मला काही समजलं नाही. अक्षय फौजी सांगा. गुल्लीगत धोका झाला ताई. नाही नाही धोका नाही होणार हो, गुल्लीगत संग धोका नाही होणार. गुल्लीगतचं चांगलंच होणार विचारायचं. त्याच्या संग संग आपलं पण थोडंफार चांगलं व्हायला पाहिजे. हाय हाय चंद्रकांत तांबे बोला, कुठून आले? हम्म चोराच्या मनात चांदणं भाई. सचिन भाऊ कमेंट लिहिता जागी डिलीट मारता. चोराच्या मनात चांदणं. हा चोर चोर का नाही लय बदमाश आहे. कमेंट करते आणि पटकन डिलीट मारते वाचायच्या पहिले. आता तुम्ही सांगा बाकीचे ना काय करायला पाहिजे? तुझा खूप आवाज छान आहे. हा आता कसे बोलले, आता कसे बोलले सांगा. माझी कमेंट वर गेली नाही हो, तुमची कमेंट वर गेली नाही हो. भजे टाकता टाकता तुम्ही पुढे पुढे निघत गेले. टुपुक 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 काय वर गेली नाही तुमची कमेंट. हेच तर आली राजू. का रे तुला रात झाली नाही का अजून?
सकाळ.
बिनलाजा तो कुठे आहे रोहन?
सकाळ.
कुठे आहे रोहन? अजून खेळूनच राहिले का लेकरं गल्लीत?
नाही.
मग
पाय काढला.
पाईप आणला का आपल्या घरी?
दारात आहे.
अबे दारात नको ठेवू ना, घरात आणतो एक त्याचं तोंड धरून.
मम्मी ते
त्याचं तोंड धर पायपाचं आणि उचलून आण त्याला इकडे.
अरे रोनाचं बाय बनले आहे.
माझी कमेंट वर गेली नाही गेली. बाय बाय ब नाही बाय बाय नाही म्हणायचं. कभी अलविदा ना कहना. चला कमेंट करत राहा संजू भाऊ, अक्षय भाऊ. डबल सांगणार नाही, भांडण करायला डायरेक्ट तटी येणार मी. काश्मीरले असा का दिल्लीत असा का कोकस्तानात असा कुठे असा तटी येणार भांडण करायला तुमचं. तू खूप लई काम करतो मामा झाले. तू खूप कोणाचं आहे? अय्यो अय हा या फोनवर फोन लावा हो. मला वाटतं रेखाताईचा नंबर आहे वाटते. सचिन मी आली एका मिनिटात. खूप खूप लई काम करतो. अलविदा ना कह.